नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपलं लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच की मुख्य सेविका या पदाची जी भरती आहे, या भरतीची जाहिरात काही महिन्या अगोदर आली होती आणि त्याबद्दलची प्रक्रिया, भरती प्रक्रिया सुरू झालेली असून त्याची परीक्षासुद्धा 2-3 महिन्या अगोदर झालेली आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनामार्फत जी अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच की मुख्य सेविका या पदाची परीक्षा झालेली होती, सदर परीक्षेचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आता 2च दिवस झालेले आहेत की परीक्षेचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा जो निकाल आहे हा आफ्टर नॉर्मलायझेशन मार्फत आलेला आहे. म्हणजे जे मार्क्स आहेत त्या आफ्टर नॉर्मलायझेशननुसार जे मार्क्स आहेत त्यानुसार हा निकाल लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही निकाल बघू शकता. या निकालामध्ये जे रँकिंग आहे, रँक वाईज मेरिट लिस्ट लागलेली नाही आहे, तर जास्तीत जास्त जे मार्क ज्यांना आहेत त्यांना सर्वात वर त्यांचं नाव आलेलं आहे. म्हणजे सर्वात जास्त मार्क्स त्यांना ज्याला असेल त्याचं नाव सर्वात अगोदर वर असल्या 1 नंबरला आहे आणि सर्वात कमी मार्क्स ज्याला आहेत, ज्या विद्यार्थ्याला आहेत त्याचं नाव एकदम शेवटी तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. तर बघा, एकूण 1380 पेजची ही निकाल यादी आहे. तुम्ही बघू शकता, खूप मोठी निकालची यादी आहे. 1380 पेजेस आहेत. अशा प्रकारचे जे पेजेस आहेत ते 1380 पेजेस आहेत आणि त्यामध्ये हा निकाल लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हे डाउनलोड कसं करायचं, तुम्हाला बघायचं कसं, याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर बघा, हा निकाल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्याही डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक टाकलेली नाही आहे किंवा तिथून तुम्ही त्या लिंकवर जाऊन बघू नका. तुम्हाला डायरेक्ट ICDS मार्फत जी यादी लावण्यात आली आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही यादी चेक करू शकता किंवा डाउनलोडसुद्धा करू शकता. हा जो निकाल आहे हा डाउनलोड करू शकता. तर कसा करणार, तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर जायचं आहे आणि गुगलमध्ये सर्च करायचं आहे ICDS, icds.gov.in. तर अशा प्रकारे तुम्ही सर्च केल्यानंतर त्यामध्ये सर्वात अगोदर जी वेबसाईट येणार आहे ICDSची, त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ICDSची जी निकाल किंवा मग निकाल प्रक्रिया असते, रिक्रुटमेंट्स येत असतात त्यामध्ये, तर निकाल जो असते त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि रिझल्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक PDF किंवा मग PDF स्वरूपात तुम्ही ती डाउनलोड करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन आपल्या गुगलवर सर्च करून icds.gov यावर क्लिक करून तुम्ही जी यादी आहे ती डाउनलोड करू शकता. किंवा मग तुम्हाला जर या प्रकारे डाउनलोड होत नसेल, फाईल दिसत नसेल किंवा मग ICDSवर सध्या ही डाउनलोडिंग होत नाही आहे किंवा दिसत पण नाही आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे की गुगलमध्ये सर्च करायचं आहे की ICDS result 2025. तर अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला जे पहिली वेबसाईट येणार आहे ती कोणतीही असो, त्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि त्या वेबसाईटमध्ये या PDFची फाईल दिलेली असेल, थोडं स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला ती मिळणार आणि त्यावर क्लिक करून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुमचा निकाल जो आहे, कारण की 1380 पेजेसची ही फाईल असल्यामुळे मी PDFमध्ये जी फाईल आहे ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली नाही. खूप मोठी लंबी फाईल आहे, एक एक फाईल टाकण्यासाठी खूप उशीर लागतो, त्यामुळे मी ही फाईल डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली नाही आहे. मी सुद्धा ICDSवर जाऊनच ही डाउनलोड केलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.